udah tak मध्ये दर्शन चालले आपण पाहतोय त्याचबरोबर सकाळी मुंबईमध्ये वडाणामध्ये पंढरपूर एकोणचाळीस टक्के हजारो लाखो नोबईल मानवी वारकरी दर्शनाला आहे आणि आज इथं एक आगळा वेगळा वारीचा उपक्रम आयोजित केला महिला स्कूल शाळेने आणि महिला कॉलेज आणि मंदिर सेंचुरी रियाॉन कंपनीच्या माध्यमातून चितलांगे सर आणि नरेश चंद्र यांच्या सर्व सहकार्याने आयोजित ज्ञानदिंडी या ज्ञानदिंडीमध्ये वारकरी म्हणून आज विद्यार्थी ही ज्ञानाची दिंडी या ठिकाणी उडून नेता आहेत हे विद्यार्थी उद्या आपल्या देशाचं भविष्य आहे आणि खऱ्या अर्थाने हा ज्ञानसागर या ठिकाणी आपण पाहतोय ज्ञानाचा सागर आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने हा उपक्रम अतिशय आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आयोजित केला जातो त्याला मला देखील सहभागी होता आलं मी सगळ्यात वारकऱ्यांना आणि या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो पांडुरंगाला एवढंच साकडं घालतो या महाराष्ट्रातला मळीराजा शेतकरी सुखी होऊ दे चांगला पाऊस होऊ दे पाऊस हात पडतोय चांगलं पीक येऊ हो दे बळीराजाला सुखी होऊ दे आणि माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ शेतकरी वारकरी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस हे दे पांडुरंग प्रार्थना करतो पुन्हा एकदा मी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा पंढरपूरला देखील जाऊन आलो नियोजन आणि व्यवस्था पाहून आलो तिथं व्ही आय पी दर्शन बंद केल्यामुळे सोळा सतरा तास वारकऱ्यांना दर्शन घ्यायला लागत होते ते आता पाच तासामध्ये चार तासामध्ये दर्शन होत आहे वारकरी खूप खुश आहेत मी देखील पांड पांडुरंगाचं दर्शन जे घेतलं ते रांग न थांबवता दर्शन घेतलं आणि सर्व नियमांचं आमचे सर्व लोक पालन करत आहेत खरं म्हणजे इथला वी आय पी हा वारकरी आहे त्यामुळे वारकऱ्याला प्राधान्य देण्याचं काम त्या ठिकाणी मंदिर समिती आणि महाराष्ट्र सरकार करत आहे मी खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो काय शुभेच्छा द्या मा